शेतकरी मित्रांनो, यावर्षी मका पिकाची जी लागवड आहे तर ती आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त वाढलेली पाहायला मिळते. मका हे इतकं खादड पीक आहे, प्रॉपर खत व्यवस्थापनाचा बेसल डोस मी तुम्हाला इथं सांगतो. मित्रांनो, दोन टप्प्यामध्ये मक्याला खत व्यवस्थापन करा. सुरुवातीच्या काळात जर विचार केला तर तुम्ही दोन बॅगा वीस वीस झिरो तेराच्या वापरा किंवा शेतकरी मित्रांनो डीएपीच्या दोन बॅगा वापरू शकता. मित्रांनो, या दोन्ही खतामध्ये फॉस जो काही पोटॅशियम आहे तर तो पोटॅशियम नसतो. तुम्हाला एमओपी पोटॅश एक बॅग प्रति एकरासाठी डीएपी किंवा वीस वीस झिरो तेरा सोबत पहिलं खत व्यवस्थापन करताना वापरायचे आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो दुसरा खत व्यवस्थापन बऱ्यापैकी तीस पस्तीस दिवसाच्या आसपास करायचं आहे. पहिलं खत व्यवस्थापन लागवडीच्या वेळेसच करून घ्या. तीस पस्तीस दिवसाच्या आसपास तुम्ही एक बॅग युरिया आणि दीड बॅग दहा सव्वीस सव्वीस अशा प्रकारे एका एकराला खत व्यवस्थापन करू शकता. आणि जर मका पिकाचा विचार केला तर सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये झिंक या अन्नद्रव्याची जास्तीत जास्त गरज असते. मित्रांनो, मक्याचे पानं पिवळे किंवा पांढरे होण्यापाठीमागे जो काही झिंक आहे तर या अन्नद्रव्याची आपल्याला कमतरता भासलेली पाहायला मिळते. पाच किलो झिंक सल्फेट एक एकर क्षेत्रासाठी.